नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीबाबत डिटेल अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तलाठी भरतीमध्ये दोनशे दोनपैकी एकशे एकोणनव्वद उमेदवार पात्र तर अकरा जण अपात्र. दोनशे दोनपैकी अकरा जणांनी कागदपत्रे सादर केलेली नाही, तर काहींना सादर केलेली कागदपत्रे वैध नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे त्यांना अपात्र ठरविल्या. आठ जणांनी दुसऱ्या सुनावणीसाठी अपील दाखल केलेली आहे. संवर्गनिहाय पात्र उमेदवारांची संख्या बघा, गैरहजर कॅन्डिडेटची संख्या होती एकोणतीस आणि अपात्र कॅन्डिडेट आहेत अकरा. बघा, अपात्र जे कॅन्डिडेट आहे ते आहेत एस सीचे तीन, नंतर आहे ओ बी सीचे तीन, ई डब्ल्यू एसचा एक कॅन्डिडेट आहे, खुलाचे चार, असे अकरा कॅन्डिडेट जे आहेत ते अपात्र ठरलेले आहेत. जे अपात्र कॅन्डिडेट आहेत आणि गैरहजर कॅन्डिडेट आहेत या ठिकाणी waiting candidate ला संधी मिळेल. यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, काही विद्यार्थी अन्य ठिकाणी सेवेत रुजू झाल्याचे सांगितल्याने त्यांचा दावा रद्द करण्यात आला आहे. त्यामुळे आता संवर्गनिहाय प्रतीक्षा यादीतल्या उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. तलाठी भरतीतील उमेदवारांना लवकरच नियुक्ती दिली जाईल. बघा, एका न्यूज अपडेटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, ज्या विभागांचे परीक्षा झाल्या आहेत त्या विभागांचे निकाल लवकरात लवकर लावण्यात यावे आणि ज्या विभागांच्या परीक्षा व्हायच्या आहेत त्यांचे वेळापत्रक लवकरात लवकर जाहीर क जाहीर करावेत. जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकचे वेळापत्रक जाहीर करून लवकरात लवकर परीक्षा घ्यावे आणि निकाल लावून त्यांना नियुक्त्या पण देण्यात यावे. ज्या विभागाचे रिझल्ट जाहीर झालेले आहेत त्या विभागाचे लवकरच नियुक्ती आदेश प्रसिद्ध करण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, पोलीस भरतीची फॉर्म भरण्याची जी डेट आहे, तारीख त्यांनी वाढवलेली आहे. तुम्ही पंधरा एप्रिलपर्यंत फॉर्म भरू शकता. एस सी बी सी प्रमाणपत्र मिळण्यास वेळ लागत असल्यामुळे त्यांनी अर्ज सादर करण्यास मुदत दिलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा.
तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.